मी मनोज बोरगावकर. मराठीला, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचं पहिलं साहित्य संमेलन दिल्लीत होतं आहे आणि त्यामुळे केंद्राचे आभार आणि दिल्लीकरांचंही स्वागत. मला कुसुमाग्रजांच्या कवितेच्या ओळी आठवतात. विजयासाठी माझी कविता कधीच नव्हती, म्हणून तिजला भीती नव्हती पराभवाची. जन्मासाठी नव्हती कधी हटून बसली, म्हणून तिजला भीती नव्हती मरणाचीही. काय सुंदर भावना आहेत ना? आणि या भावनेनंच तमाम साहित्यिक आणि त्याचा हात लिहिता राहतो. खेड्यात लहान मुलं जशी जत्रा पाहण्यासाठी आतुरलेली असतात, जत्रेची वाट पाहत असतात, तसा तमाम मराठी वाचक दरवर्षी या साहित्य संमेलनाची वाट पाहत असतो. आणि आज हा सोहळा दिल्लीत घडतो आहे आणि या सोहळ्यातून आपल्याला साहित्यिकांना, लेखकांना भेटता येईल, विचारांची शिदोरी बरोबर घेऊन येता येईल आणि ही शिदोरी या वाचकांना ताउम्र पुरणारी असेल. म्हणून या दिल्लीच्या साहित्य संमेलनाचे संयोजक, साहित्यिक आणि वाचकांचे मी मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद.